वंचित आघाडी ही बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली काम करणारी आणि महाराष्ट्रातून अत्यंत कमी वेळामध्ये लक्षवेधी ताकद निर्माण करणारी आघाडी आहे, याच्यामध्ये काही शंका नाही. परंतु ही आघाडी अजूनही बाल्यावस्थेत आहे असं माझं मत आहे. तर या आघाडीला मान्यता मिळूनच आता एक महिनाभर झाला असेल. भारिप बहुजन महासंघाच्या माध्यमातून बाळासाहेब आंबेडकर गेली अनेक वर्षे काम करत आहेत. बाबासाहेबांचे नातू म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातल्या दलित समाजामध्ये त्यांच्याविषयी आदर आहे. तो काल होता, आज आहे आणि उद्याही असणार आहे. आज आपल्या पुढचा शत्रू जो आहे तो मोदी सरकार आणि त्यांची धोरणं हा आहे, आणि म्हणून त्यांना बाजूला करण्याची ताकद अजून वंचित आघाडीमध्ये नाही. कारण ही निवडणूक राज्याची नाहीये, ही देशाची निवडणूक आहे. विधानसभेच्या बाबतीत आपण जे म्हणताय त्याच्यावरती निश्चित विचार करता येईल. आम्ही काही काँग्रेसचे म्हणून इथं आलेलो नाहीये, आम्ही दलित महासंघाचे आहोत आणि बाळासाहेबांच्या बरोबर माझ्या चर्चा झालेल्या आहेत, बाळासाहेबांच्या बरोबर माझ्या भेटी झालेल्या आहेत. मी स्वतः बाळासाहेबांना म्हणत होतो की बाळासाहेब, आपण काँग्रेस आघाडीबरोबर गेलो तर बरं होईल, आणि त्यांची तीच भूमिका होती. दलितांच्या अनेक पक्ष आहेत, संघटना आहेत, प्रत्येकाची काही भूमिका आहेत, मतं आहेत. काँग्रेस बरोबर आघाडी व्हावी ही बाळासाहेबांची इच्छा होती. त्यांचं नाही जमलं, आमचं जमलं, आम्ही त्यांच्याबरोबर आहोत.
काय कारण असू शकतं?